शिवश्रीचं झालंय आंघोळ. आंघोळ झाल्या झाल्या तिला लावले देवाचा भंडारा. रडायचं, आंघोळ नको म्हणती, आंघोळ घातलं तर रडती. झालं आंघोळ. आंघोळ झाल्यावर टावेल आहे ना स्वतःकडेच ठेवती, सोडत नाही स्वतःच टावेल. आज गुरुवार, चौथा माळ. शिवश्री येलो येलो घातली. येलो ड्रेस घातलेला नाही दाखवायचं तुला? अ भगवती, आज गुरुवार, मा भगवतीचं वार, तर येलो आणि चौथा माळ येलो कलर. शिवा माझी येलो येलो घातली आज. दाखव की येलो ड्रेस. बाई सोडू नाही दाखवायचं तुला? रडायचं नुसतं, नुसतं रडणार. अरे बाबा, काय झालं आज रडायला? हा ए राजकुमारी, काय झालं रडायला? हम्म, हम्म.